स्वामी चरित्र सारामृत अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाघना, जय जयाजी अघशमना, जय जयाजी परमपावना, दीनबंधो जगद्गुरु. प्रातःकाळी उठोन आधी करावे नामस्मरण, अंतरी घ्यावे स्वामीचरण, शुद्ध मन करोनी. प्रातःकर्मे आटपोनी मग बैसावे आसनी, भक्ती धरुनी स्वामीचरणी पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करुनी मन घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावी. धूपदीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामींच्या. षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून, धूपदीपारती अर्पून नमस्कार करावा. मग करावी प्रार्थना. जय जयाजी अगरणा, परात्परा कैवल्य सदना, ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा, लोकपाला सर्वेशा, अनंत ब्रह्मांडाधीशा, वेदवंद्य जगद्गुरु. सुखधाम निवासी या, सर्वसाक्षी करुणालया, भक्तजन ताराया, अनंतरूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन, तुची वसुंधरा पूर्ण, चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर, तू विधाता तू इंद्र, अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता, दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय. जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र, तुझलागी आदिमेधाग्र कोठे नसे पाहता. असून या निर्गुण रूपे नटलासी सगुण, ध्याता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे, शास्त्रातही नावरे, विष्णू शंकर एकसरे, कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती, सहस्रमुखी निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माता, रक्षावे मजसी समर्था, कृपा कटाक्ष दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जे आपल्या मना, कृपा समुद्री यामिना आश्रय देजे सदैव. पापताप आणि दैन्य सर्व जाऊ निरसोन, इहलोकी सौख्य देवोन परलोकन साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावया पहिलं तीर, त्वन्नाम तरणी साचार प्राप्त हो मजलाते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना, भ्रांती भुली नाना न बाधत तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण, द्यावे म्हणजे सुखसाधन, अज्ञान तिमिर निरसोन नानक हृदय प्रगोटपै. शांती मनी सदा वसो, वृत्ताभिमान नसो, सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. बहुदुःख हे निरसो, तुझ्या भजनी चित्त वसो, वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम, तुझे भजन उत्तम, तेणे होवा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चिंता, अंगी न यावे असत्यता, सत्यविजयी सर्वदा. आप्तवर्गांचे पोषण, न्यायमार्गावलंबन, इतके द्यावे वरदान कृपा करुनी समर्था. या संसारात प्राशीन तव नामामृत, प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मजलागी. ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था, संतोषुनी तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन, प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेणे सर्वथा पाविजे. प्रसंगी मानस पूजा करिता ती ही प्रिय होय समर्था. स्वामीचरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेणे मी मंदमती, परी असता शुद्धचित्ती तेची भक्त श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात, जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा एकोत भाविक भक्त चतुर्दशोध्याय गोडहा. श्रीरस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज.